नमस्कार, welcome back to my YouTube channel. आज मी तुम्हाला अगदी 5 मिनिटात बनणारी पनीरची भाजी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये त्यानंतर जिरं, मोहरी आणि असे लांबट चिरून घेतलेले पनीरचे काप घालून घेतले. थोडेसे पनीर भाजल्यानंतर त्यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती घातलेली आहे. त्याला तेल सुटू दिलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा पनीर मसाला तसेच 2 चमचे लाल तिखट घालून मस्त असं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. थोडंसं मिश्रणाला तेल सुटल्यावर त्यामध्ये मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. आता मी एका बाजूला तडका बनवून घेतलेला आहे. त्यामध्ये मी तेल, जिरं, त्यानंतर लाल मिरची, पनीर मसाला असं सगळं घालून मस्त अशी फोडणी दिलेली आहे. आणि शिजल्यानंतर बघू शकताय तुम्ही, मस्त असं आपलं झटपट बनणारं पनीर तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.